डॉक्टर प्रभाकर कोरे यांचे समाजकार्य आदर्शवत, चंद्रकांत पाटील यांचे प्रतिपादन. मनुचवाडी येथे विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप. केएलई संस्थेचे सर्वेसर्वा व माजी खासदार डॉक्टर प्रभाकर कोरे हे शैक्षणिक, सामाजिक, सहकार, धार्मिक व आरोग्य क्षेत्रात मोठे कार्य केले आहे. त्यांनी आपल्या कार्यकाळात अविस्मरणीय अशी कामे केली आहेत, असे प्रतिपादन सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत पाटील यांनी केले. ते मनुचवाडी येथे डॉक्टर प्रभाकर कोरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले, त्याप्रसंगी बोलत होते. प्रारंभी चंद्रकांत पाटील यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते सर्व कन्नड मराठी विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. चंद्रकांत पाटील पुढे म्हणाले, डॉक्टर प्रभाकर कोरे यांच्या मार्गदर्शनाखाली आज सहकार, शैक्षणिक, सामाजिक, आरोग्य आदींसह अनेक क्षेत्रात त्यांनी कार्य केले असून त्यांच्या अडुसत्तराव्या वाढदिवसाचे औचित्य साधून आम्ही शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करत आहोत, त्याचा विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा असे सांगितले. यावेळी सुधाकर खोत म्हणाले, राजकीय नेत्यांचे वाढदिवस असे शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करून केल्यास त्या वाढदिवसाचे महत्त्व येणाऱ्या पिढीला कळणार आहे. आज ग्रामीण भागात परिस्थिती नसल्याने शिक्षणापासून लांब राहणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या जास्त आहे. अशा विद्यार्थ्यांना कार्यक्रम प्रेरणादायी ठरणार असून चंद्रकांत पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांनी मिळून डॉक्टर प्रभाकर कोरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने जे शैक्षणिक वाटप केले ते सामाजिक प्रेरणादायी असल्याचे सांगितले. यावेळी परसू खोत, अनिल खोत, सुधाकर खोत उपस्थित होते. मुख्याध्यापक जाधव यांनी आभार मानले.
माननीय माजी राज्यसभा सदस्य, कार्याध्यक्ष केली संस्था बेळगावी यांच्या वाढदिवसानिमित्त मंचवाडी शाळेमध्ये वह्याचं वाटप कार्यक्रम केलेला आहे. खरोखर शिक्षण का आहे हे प्रभाकर कोरेंनी सर्व समाजाला, सर्व जनतेला दाखवून दिलेलं आहे. तळागाळापासून मोठ्यापर्यंत शिक्षणची क्रांती त्यांनी केलेली आहे. तसंच ह्या लहान मुलांनी सुद्धा आई वडील गुरुजनचं ऐकून त्या वाटचालीवर वाट वाटचाल करावी आणि काम प्रत्येकाला हे आहेच, परंतु मुलांनीसुद्धा गुरुजींचं, आईंचं, वडिलांचं ऐकावं आणि रोज मी अभ्यास किती करतो हे नियोजन करून आपलं ध्येय डोळ्यासमोर ठेवून वाटचाल करावी हीच नम्र विनंती.
डॉक्टर प्रभाकर कोरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज मनुष्यवाडीमध्ये चंदू पाटील व त्यांचे सहकारी यांनी मिळून वह्यांचं आणि पेनचं वाटप केलं.
हे खरोखर कौतुकास्पद कार्य आहे, कारण कोरे साहेबांचा वाढदिवस असो किंवा कुणाचा इतर भक्तांचा वाढदिवस असो किंवा इतर नेते मंडळाचा वाढदिवस असो, आपले चंदू पाटील जे आहेत आणि त्याचे सहकारी आहेत ते लहान मुलापर्यंत आपली जी प्रतिक्रिया आहे ती पोचत असतात. असंच कार्य, असंच त्यांचं जे योगदान असावं, कायमस्वरूपी असावं. आणि कोरे साहेबांना सांगा, त्यांच्याबद्दल सांगण्यात झालं तर त्यांचा अठ्ठ्याहत्तरावा वाढदिवस. आता त्यांच्या तीनशेहून अधिक संस्था आपल्या इथं कार्यरत आहेत, बेळगाव किंवा महाराष्ट्रामध्ये, कर्नाटकामध्ये. दीड दीड लाख मुलं शिक्षण घेतात त्या ह्याच्यामध्ये, कोरे साहेबांच्या हॉस्पिटलमध्ये किंवा कोरे साहेबांच्या त्या केली युनिव्हर्सिटीमध्ये. त्यांच्या कार्या त्यांच्या कार्याप्रमाणेच इतर लोकांनी त्याचा एक अभिमान बाळगून त्या जे ते ज्या ते ज्याप्रमाणे मोठे झाले त्याचा आदर करून आपणही सर्वांनी मोठे व्हावं, मुलांनी शिकून घ्यावं हेच.
प्रभाकरांना कोरे यांचा अठ्ठ्याहत्तरावा वाढदिवस आपल्या शाळेमध्ये त्या निमित्ताने आपल्या मनुचवाडी गावातील अ, परसू खोत, अनिल खोत, सुधाकर खोत व त्याचवेळी चंदवाना पाटील या सर्वांनी मिळून या ठिकाणी एक चांगला उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. आपल्या शाळेतील शिकणाऱ्या, सरकारी शाळेमध्ये शिकणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना वही व पेन यांचं वाटप केलेलं आहे. यांचा मुख्य उद्देश म्हणजे काय, तर विद्यार्थ्यांच्यामध्ये शैक्षणिक प्रगती व्हावी, विद्यार्थी जास्तीत जास्त शिकावे हा याच्यामागे उद्देश आहे. आणि त्यांनी हा चांगला उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. त्याबद्दल आम्ही शाळेतर्फे सर्व नागरिकांचं, सर्वांचं आम्ही हार्दिक हार्दिक असा आभार मानतो.